नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लिंबू सरबत पावडर कशी बनवायची. म्हणजेच आज आपण बनवणार आहोत लिंबू सरबत प्रिमिक्स. तर हे प्रिमिक्स एकदा बनवलं तर वर्षभर बिलकुल खराब होत नाही, आरामशीर टिकतं. त्याचबरोबर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज पडत नाही. आणि एकदा आपलं हे लिंबू सरबत पावडर बनवलं ना तर लिंबू सरबत बनवणं एकदम असं इझी होऊन जातं. अगदी दोन तीन सेकंदामध्येच आपला लिंबू सरबत बनवून तयार होतो. तर नक्की करून बघा. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर लिंबू सरबत पावडर बनवायची म्हणजे आपल्याला सर्वात अगोदर पाहिजेत लिंबू. तर इथे मी काही असे लिंबू घेतलेत. तर असेच मस्त पिकलेले लिंबू घ्यायचे, खराब लिंबू वगैरे बिलकुल असे घ्यायचे नाही. तर हे लिंबू आहेत ना आपल्याला कापून घ्यायचे आहेत, पण सुरुवातीला काय करायचं, कापायच्या अगोदर आहे ना तळ हाताखाली आहे ना चोळून असे लिंबू थोडे मऊ करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, त्यामधील आहे ना रस हा थोडा जास्त निघतो. तर लिंबू किती पाहिजे अशी काही लिंबांची क्वांटिटी वगैरे काही ठरलेली नसते. थोडे लिंबू घेऊन जरी तुम्ही प्रिमिक्स बनवलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी असे पंधरा वीस लिंबू घेतलेत, पण नंतर किती लिंबू कापलेत मी ते तुम्हाला नंतर सांगेलच. तर आता आहे ना आपल्याला हे लिंबू कापून घ्यायचे. तर इथे पहा मी असे लिंबाचे आहे ना आता दोन भाग करून घेतलेत. तर इथे मी दोन लिंबू कापून घेतलेत, तर त्यांचा आपल्याला आता रस काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी आता वाटी घेतली आहे आणि लिंबूचा रस काढण्याचा असं मोल्ड घेतलं आहे. तर त्यामध्ये आहे ना लिंबू टाकून आहे ना आता रस असा काढून घेते. आणि तुमच्याकडे जर असं मोल्ड नसेल तर हातानेच पिळून रस काढला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आहे ना आता मी इथे लिंबांचा रस आहे ना काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता लिंबू मस्त असे रशिले आहेत, भरपूर त्यामध्ये असा रस निघतोय. तर असेच लिंबू बघून घ्यायचे, त्यामुळे आहे ना ज्यूस असा पटकन निघतो. तर इथे मी आता जेवढे लिंबू कापून घेतले होते सगळ्यांचा असा ज्यूस काढून घेतला आहे. आता बाकीचे सुद्धा लिंबू आहे ना मी कापून घेते आणि त्यांचा आहे ना रस काढून घेते. आणि लिंबू कापल्यानंतर ज्या लिंबाच्या साली राहतात ना त्यासुद्धा आपल्याला फेकून द्यायची बिलकुल अशी गरज नाही. त्यांचंसुद्धा मस्त असं लिंबाचं लोणचं तयार होतं, ते सुद्धा तुम्ही यूज नक्की करा. तर इथे तुम्ही बघू शकता मी सगळेच लिंब कापले नाही, पण जेवढे लिंबू घेतले होते ना त्यापैकी पंधरा लिंब मी कापून घेतलेत. तर त्यामध्ये असा वाटीभर रस निघालाय. तर हा रस आहे ना आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्यानुसारच आपल्याला साखरेचं प्रमाण ठरवता येतं. म्हणून लिंबांची क्वांटिटी महत्त्वाची नाही, कारण ज्यूस आपल्याला मोजून घ्यायचा आहे, ज्यूसप्रमाणे सर्व असं साहित्य आपल्याला वापरायचं आहे. तर इथे आहे ना माझ्याकडे जो मेजर कप आहे ना तो एक कप पूर्ण असा भरला आहे आता ज्यूसने. आणि तुमच्याकडे जर मेजर कप नसेल तर वाटीनेच मोजलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता आहे ना मी एक मोठं असं ताट घेतलं आहे, तर त्यामध्ये आहे ना हा लिंबू रस आपल्याला टाकायचा आहे.
तर त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखर आहे ना एक कप निंबू रस असेल तर त्यामध्ये आपल्याला तीन कप साखर घालायची. तर इथे पहा एक कप साखर आता मी टाकून घेतली आहे. आणि साखर घेताना पण आहे ना खूप अशी बारीक नाही घ्यायची, थोडी अशी जाडसर साखर असते ना तीच घ्यायची आहे, किंवा पिठी साखरसुद्धा नाही घ्यायची, अशी जाडच साखर घ्यायची आहे. तर आता यामध्ये मी एक कप साखर टाकली, तर अजून आपल्याला दोन कप साखर घालायची आहे. तर असं सरबताचं प्रिमिक्स आहे ना तुम्ही नक्की करा. तर जसजसा उन्हाळा येईल ना तसे हे लिंब आहेत ना खूप असे महाग होतात आणि थंडी सध्या, तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये आहेत ना लिंब खूप असे स्वस्तसुद्धा असतात. तेव्हाच असं प्रिमिक्स बनवून ठेवलं तर आपल्याला आहे ना उन्हाळ्यामध्ये ते कामाला येतं. तर इथे पहा तीन कप साखर मी आता टाकून घेतली आहे. तर ही टाकलेली साखर आहे ना एका फोकच्या साहाय्याने आहे ना जो आपण लिंबूचा रस घेतला आहे त्यामध्ये आहे ना मिक्स करून घ्यायची. पण मिक्स करतानासुद्धा आपल्याला खूप असं जोरजोरात करायचं नाही, एकदम हलक्या हाताने फक्त ज्यूसमध्ये आहे ना ही साखर अशी मिसळून घ्यायची आहे. बिलकुल अशी वितळायची वगैरे नाही आपल्याला, फक्त हलक्या हाताने लिंबू सरबतमध्ये मिक्स झाली पाहिजे एवढंच असं करायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल मी चमच्याच्या साहाय्याने सर्व साखर आहे ना आता लिंबाच्या रसामध्ये मिक्स करून घेतली आहे. असंच मिक्स करून घ्यायचं. तर ह्या ताटामध्ये टाकल्यानंतर आहे ना खूप असा जाड लेअर तयार झाला आहे. तर एवढा जाड लेअर नको आहे आपल्याला, त्यासाठी मी इथे दुसरं एक ताट घेतलं आहे. त्यामध्ये हे ना हे अर्ध मिश्रण मी आता टाकून घेते. म्हणजे जरा पातळ लेअर लावली ना आपण तर ते असं पटकन सुकतं आणि जाड लेअर लावली तर ते पटकन सुकत नाही. त्यामुळे मी अर्ध मिश्रण आहे ना दुसऱ्या ताटामध्ये आता काढून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही ताटांमध्ये ना मस्त असं पातळ लेअर लावली आहे दोन्ही मिश्रणांची. तर अशीच पातळ लेअर लावायची, त्यामुळे ना मिश्रण पटकन सुकतं. तर अशा प्रकारे ना आता हे आपलं व्यवस्थित पांगून झाले. तर आता हे दोन्ही ताटं आहेत ना आपल्याला पंख्याखाली सुकवून घ्यायचे, बिलकुल असे उन्हाला वगैरे ठेवायचं नाही, फॅनच्या हवेखालीच आहे ना हे सुकवून घ्यायचं आहे. तर उन्हामध्ये ठेवलं तर हे प्रीमिक्स बिलकुल असं तयार होणार नाही, खराब होऊन जाणार. तर हे एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्याला पंख्याखाली सुकवून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण मी पंख्याखाली दहा ते बारा तास सुकायला ठेवते आणि नंतर आपण पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण पूर्ण मी रात्रभर पंख्याखालीच ठेवलं होतं. तर आता हे लिंबू रस आहे ना थोडा असा सुकलाय, म्हणजे असं साखरेने ना हा लिंबू रस आहे ना पूर्ण असं ॲब्झॉर्ब केलाय, तर असं सुकलंय. तर आता काय करायचं, एखाद्या फोकच्या साहाय्याने ना हे मिश्रण परत एकदा आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ताटाला असं चिटकतं ना खाली तर ते ताटापासून वेगळं करून घ्यायचं. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, खूप असं आपल्याला जास्त मिक्ससुद्धा नाही करायचं आहे, फक्त ताटापासून आहे ना वेगळं करायचं आहे. तर असं करणं खूप जरुरी आहे. आपण काढलं नाही तर मग आहे ना ते खूप असं ताटाला जास्त कडक असं चिकटून जाईल. म्हणून आहे ना सात आठ तासानंतर किंवा सुकल्यानंतर आहे ना लगेच असं आहे ना चमच्याच्या साहाय्याने ना ताटापासून आहे ना थोडं असं वेगळं करून घ्यायचं. तर इथे एका ताटातलं आता मी ना व्यवस्थित असं एकत्र करून घेतले, तर दुसऱ्या ताटातलं सुद्धा आता असंच करून घेते. तर इथे पहा आपण पातळ लेअर लावल्यामुळे आहे ना एवढं असं सुकलंय आणि याच्यामध्ये थोडीशी जाड लेअर होती पहिल्या ताटापेक्षा, तरीसुद्धा हे थोडंसं ओललं आहे. आता हे सुद्धा मी ना व्यवस्थित असं मोकळं करून घेते. तर एकदा मोकळं केल्यानंतर आहे ना एकाच ताटामध्ये सर्व काढलं तरीसुद्धा चालतं. फक्त जेव्हा पहिल्यांदा आपण सुकायला टाकतो तेव्हाच फक्त असं सेपरेट असं थोडं सुकवून घ्यायचं. तर इथे मी आता दुसऱ्या ताटामधलं मिश्रणसुद्धा या ताटामध्ये सर्व टाकून घेतले. तर हे सर्व मिश्रण आपल्याला आता फॅनखाली ना चार ते पाच दिवस चांगलं सुकवून घ्यायचं आहे. फक्त एवढंच करायचं आहे की दर दिवस आहे ना चमच्याच्या साहाय्याने ना असं थोडं मिक्स करून घ्यायचं आणि परत असं सुकायला ठेवून द्यायचं. असं एकाच जागेवर सारखं राहून द्यायचं नाही, दिवसभरातून एकदा तरी ना सर्व असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर फॅनखाली परत सुकायला ठेवून द्यायचं. तर पाच दिवसानंतर इथे पहा तुम्ही हे मिश्रण आहे ना पूर्ण असं सुकलंय, जशी आपली खडीसाखर असते ना तसं असं हे झाले. खडीसाखरच दिसते की नाही पूर्ण बघा, एवढं असं सुकवूनच घ्यायचं, बिलकुल असं ओलं राहून द्यायचं नाही, नाहीतर मग त्याची पावडर आहे ना व्यवस्थित होणार नाही. तर हे आपलं परफेक्ट सुकलंय. तर आता हे आहे ना मिक्सरला आपण वाटून घेऊ. तर इथे मी आता एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आहे ना थोडंसं हे मिश्रण घालून घेते. बघा किती मस्त कडकडीत सुकले, पूर्ण असं खडी साखरच दिसते. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल तेवढं असं मिश्रण टाकून घेतले. तर ते आता मिक्सरला मस्त असं बारीक वाटून घेते. तर इथे पहा तुम्ही मिश्रण वाटून घेतल्यानंतर किती छान अशी बारीक पूर्ण व्हाईट अशी पावडर तयार झाली आहे आपली, मस्त प्रीमिक्स तयार झाले. आणि सुगंध तर म्हणाल ना एवढा मस्त असा लिंबूचा सुगंध सुटला आहे ना, खूप छान. तर आता ही वाटलेली पावडर आहे ना एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि बाकीचं राहिलेलं मिश्रण पण असंच मिक्सरला वाटून घेते, नंतर आपण पाहूया. तर हे मिश्रण भरपूर आहे ना त्यामुळं माझं एकाच बॅचमध्ये काही वाटून झालं नाही, तर दोन तीन बॅचमध्ये ना थोडं थोडं करून आहे ना मी हे बारीक असं मस्त वाटून घेते. सर्वच मिश्रण इथे आपलं वाटून झाले. ते पहा किती प्रीमिक्स तयार झाले. फक्त पंधराच लिंब घेतले होते मी, तरी पण एवढं असं आपलं प्रीमिक्स तयार झाले. आणि बा किती सुंदर दिसतंय, एकदम रांगोळीचे असं वाटतंय की नाही, एवढं छान होतं ना.
तर इथे मी मिश्रण व्यवस्थित जे सुकवून घेतलं होतं साखरेचं आणि लिंबूचं, त्यामुळे पहा पावडरसुद्धा किती छान झाली आहे, बिलकुल अशी ओलसर वगैरे नाही, तर अशीच झाली पाहिजे, म्हणजे मग ती वर्ष दीड वर्ष आरामशीर टिकते, बिलकुल तिला पाणी वगैरे असं लागू द्यायचं नाही. तर इथे आपलं लिंबू सरबत प्रिमिक्स तयार आहे. ते आता एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेते. तर हे भरण्यासाठी अशी मस्त स्वच्छ आणि एकदम सुकी अशी ओली वगैरे बिलकुल असं घ्यायची नाही बरणी, एकदम सुकीच बरणी घ्यायची आहे. आणि त्यामध्ये ना हे प्रीमिक्स असं भरून ठेवायचं, म्हणजे ते बिलकुल असं खराब होत नाही. तर आता हे सर्व प्रीमिक्स आहे ना मी या बरणीमध्ये भरून घेते. तर इथे हे प्रीमिक्स आहे ना माझं बरोबर एक बरणी भरून झाले. तर असं आहे ना तुम्ही नक्की करून ठेवा. थंडीमध्येच आपली उन्हाळ्याची तयारी केली आणि काय हरकत आहे, कारण आता लिंबू आहे ना थंडीमध्ये खूप स्वस्त असतात, त्यामुळे ही पावडर आहे ना आपल्याला थंडीमध्येच बनवून ठेवली तर एकदम फायदेशीर ठरते. तर लिंबू सरबत बनवण्यासाठी इथे मी आता दोन ग्लास घेतलेत. तर त्यामध्ये एक ते दीड चमचा हे लिंबू सरबत प्रिमिक्स टाकायचं आहे. तर हे ग्लास मोठे आहेत थोडे, म्हणून मी इथे असं एक चमचा भरून टाकले. छोटे ग्लास असेल तर अजून कमी टाकलं तरीसुद्धा चालेल. तर लिंबू सरबत पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये आता आहे ना थंड पाणी घालायचं आहे. तर इथे मी मटक्यातलंच पाणी घेतलं आहे. तर इथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोडासुद्धा घेऊ शकता. तर ग्लासांमध्ये पाणी टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये सब्जा घालायचा आहे. तर मी ते एक चमचा सब्जा दहा पंधरा मिनिट झाले तेव्हा भिजवून ठेवला होता. तर सब्जा टाकल्यानंतर आहे ना त्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. काळ्या मिठाने ना सरबत खूप छान होतो, टेस्टी होतो. तर हे प्रीमिक्स बनवताना तुम्ही तेव्हासुद्धा लि मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी तेव्हा काही टाकलं नाही, म्हणून असं सरबत बनवताना टाकते मी. तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सर्व. तर मीठ वगैरे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये ना आता आपल्याला बर्फाचेच क्यूब टाकायचे. तर इथे पहा आहे आपला लिंबू सरबत तयार. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघितलं ना अगदी दोन तीन सेकंदामध्येच हा लिंबू सरबत तयार होतो. आणि तसेही आपण पाहुणे आले की लिंबू कापा, पिळा, परत साखर घोळत बसा, हे सर्व करण्यामध्ये ना खूप असा वेळ जातो. अचानक पाहुणे आले तरीसुद्धा अगदी दोन तीन सेकंदामध्येच तुम्ही ना हा लिंबू सरबत बनवून देऊ शकता. आणि पाहुणे नसतील तरीसुद्धा आपणच स्वतः असं उन्हातून वगैरे फिरून आलो तर आपल्याला थकवा जाणवतोच, तेव्हासुद्धा आपण हा लिंबू सरबत झटपट बनवून पिऊ शकतो. पिल्यानंतर लगेच मस्त अशी एनर्जी येते. तर नक्की असं आहे ना लिंबू सरबत प्रीमिक्स तुम्ही करून बघा, खूप छान होतं आणि वर्षभर टिकतं. कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरतासुद्धा हे आरामशीर टिकतं. त्याचबरोबर फ्रीजमध्येसुद्धा बिलकुल अशी ठेवायची गरज नाही. तर करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.